पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर व दिवाणी आणि फौजदारी न्यायालय नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने 9 डिसेंबर 2023 रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रामपंचायत कर वसुलीची जुन्यात जुनी थकीत करधारकांची प्रकरणे दाखल करावयाची होती. यामध्ये तालुक्यातील 41 ग्रामपंचायतींनी थकबाकीदारांची 2572 प्रकरणे दाखल करण्यात आली होती. लोक अदालत सुनावणी दरम्यान वरीलपैकी 69 प्रकरणे निकाली निघाली असून त्यामध्ये 2,22,096 रुपये वसुली झाली. राष्ट्रीय लोक अदालतीच्या माध्यमातून थकबाकीदारांची प्रकरणे निकाली निघत असून ग्रामपंचायत कर वसुली होत आहे. सदर लोक अदालत कार्यक्रमास सतीश गायकवाड, न्यायाधीश दिवाणी व फौजदारी न्यायालय नांदगाव खंडेश्वर तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती नांदगाव खंडेश्वर तसेच युनुस पॅनल मेंबर गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, गटशिक्षणाधिकारी प्रमिला शेंडे, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, सुनील खेडेकर, कमल धुर्वे, तालुक्यातील सचिव, ग्रामपंचायत कर्मचारी व पंचायत समितीमधील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी 100% कर वसुली करण्याबाबत ग्रामसेवकांना गटविकास अधिकारी यांनी निर्देश दिले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.